नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहिलं असेल की आज राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात मराठा आरक्षणाबाबतीत कोणता निर्णय घेण्यात आला. जी काही शिंदे समिती गठीत केली होती manojjarange पाटलांच्या मागणीनुसार जे काही मराठा व्यक्ती कुणबी आहेत आणि कुणबी नोंदी सापडण्यासाठी राज्य सरकारने शिंदे समिती गठीत केली. शिंदे समितीने जे काही अहवाल प्रसिद्ध केले ते अहवाल राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात स्वीकारण्यात आले. मग दुसरा आणि तिसरा अहवाल राज्य सरकारमधील मंत्रिमंडळाने स्वीकारण्यात आला. नेमका त्याच्यावर निर्णय काय होणार या व्हिडिओच्या मार्फत पाहायचंय. शिंदे समितीने अहवाल कोणता सादर केला हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या मार्फत पाहायचंय. मग शिंदे समितीमध्ये नेमकं काय झालं तुम्ही पाहिलं असेल. आतापर्यंत manojjarange पाटलांनी जे काय सांगितलं, हैदराबाद गॅजेट लागू करा, सातारा गॅजेट लागू करा, बॉम्बे गॅजेट लागू करा आणि कुणबी मराठा एकच आहे म्हणून मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र द्या आणि ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्या. मग कुणबी नोंदी सापडण्यासाठी शिंदे समिती गठीत केली. शिंदे समितीने बरोबर सर्व कुणबी नोंदी शोधल्या, पण या ठिकाणी राज्य सरकारला जो अहवाल प्रसिद्ध केला त्या अहवालात नेमकं आहे काय तुम्ही पाहिलं असेल. आतापर्यंत राज्य सरकारने मराठा समाजाला कशा प्रकारे वेठीस धरलं आणि आता विधानसभेच्या पूर्वी हे अहवाल प्रसिद्ध करून हे अहवाल स्वीकारून नेमकं मराठा समाजातील व्यक्तींच्या तोंडाला पाणी पुसायचे का, जेणेकरून आतापर्यंत जे मराठा समाजाला धोक्यात ठेवलं तेच परत धोका विधानसभेच्या पूर्वी द्यायचा आहे का, नेमकं कोणतं षडयंत्र आहे ते तरी समजलं पाहिजे. मग शिंदे समिती अहवालामध्ये 100% कुणबी नोंदी सापडल्या असतील तर 100% जनतेसमोर आल्या पाहिजे. मराठा समाजातील व्यक्तीला कुणबी दाखले देऊन प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यासाठी तातडीने पत्रकार परिषद घेऊन लोकांना सांगितलं पाहिजे. पण खरंच शिंदे समितीचा अहवाल कुणबी नोंदीच्या बाबतीत आहे का याचा सुद्धा खुलासा राज्य सरकारने जनतेसमोर केला पाहिजे. पण या ठिकाणी सध्या जनतेची दिशाभूल करून जनतेला आशा दाखवून manojjarange पाटलांचा लढा फोडण्याचा प्रयत्न तुमचा असेल तर लोक सुद्धा ओळखून घेतील. शिंदे समिती अहवालामध्ये 100% कुणबी नोंदी सापडल्या असतील तर जनतेसमोर आणल्या पाहिजे आणि मराठा व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे. हेच शिंदे समितीचं काम होतं. जर शिंदे समितीनं हे काम सोडून दुसरं काम केलं असेल तर राज्य सरकारने त्याचा सुद्धा खुलासा केला पाहिजे. कारण आतापर्यंत manojjarange पाटील असो की मराठा समाजातील प्रत्येक व्यक्ती असो, प्रत्येक व्यक्तीला तुम्ही धोक्यात ठेवून अनेक प्रकारचे निर्णय घेतले. पण आता सध्या पाहिलं असेल जसं की ताण लागली की विहीर खोदणे, तसं विधानसभेच्या पूर्वीच अहवाल स्वीकारण्याचं नेमकं कारण काय आहे लोकांना पटवून देण्याचं काम आहे की या ठिकाणी शिंदे समिती अभ्यास करते, त्यांचा अहवाल आम्ही स्वीकारला आणि कुणबी नोंदी सापडत आहोत. हे सध्या मराठा समाजाला वेठीस धरण्याचं काम आहे.
कुणबी नोंदी सापडत आहोत त्याच्यावरचा अहवाल स्वीकारला, लोकांना सांगायचं आणि मराठा आरक्षणाचा जो लढा आहे तो थांबवायचा आणि स्वतःची विधानसभेची पोळी भाजून घ्यायची. हेच एकमेव कारण असू शकतं जेणेकरून या मंत्रिमंडळात जो निर्णय झाला या निर्णयावर तुमची खरंच अंमलबजावणी करण्याची तयारी असेल तर राज्य सरकारने प्रत्येक जनतेसमोर जाऊन शिंदे समितीचा अहवाल नेमका कोणता आहे तो सांगितला पाहिजे. मग शिंदे समिती अहवालामध्ये कुणबी नोंदी खरंच सापडल्या असतील, मिळाल्या असतील तर लोकांसमोर मांडा आणि लोकांना कळवा की तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. दुसरी बाजू manojjarange पाटलांनी अजून सुद्धा सांगितलं, शिंदे समितीचा अहवाल फक्त स्वीकारून चालत नाही तर स्वीकारल्यानंतर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी हैदराबाद गॅजेट असेल, सातारा या ठिकाणच्या नोंदी असतील, बॉम्बे गॅजेट असेल आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी असेल. जोपर्यंत या सर्व मागणीची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत लढा चालूच राहणार आहे. तुम्ही पाहिलं असेल सध्या राज्य सरकार खडबडून जागं झालंय, कारण मराठा समाजातील व्यक्तींच्या मतांची भीती 100% त्यांच्या मनात आहे यावरून दिसतंय. कारण आतापर्यंत मराठा समाजातील व्यक्तींच्या मतांचं मूल्य यांनी जाणून घेतलं नव्हतं, कारण लोकसभेमध्ये त्यांना फटका बसला तसाच फटका विधानसभेत बसू नये म्हणून राज्य सरकार कदाचित शिंदे समितीचा अहवाल स्वीकारून लोकांची दिशाभूल करण्याचा कार्यक्रम आखत आहे का यावरून स्पष्टता होते. manojjarange पाटलांनी ठणकावून सांगितलं, शिंदे समितीचा अहवाल तुम्ही फक्त स्वीकारून चालणार नाही, तो स्वीकारल्यानंतर हैदराबाद गॅजेट असेल, सातारा या ठिकाणच्या नोंदी असतील, बॉम्बे गॅजेट असेल, यावर सुद्धा तुम्ही अंमलबजावणी केली पाहिजे आणि सगळे सोयऱ्याचा निर्णय लागू करून प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी दाखला दिला पाहिजे. हेच manojjarange पाटलांनी शेवटपर्यंत राज्य सरकारकडे मागणी केली आहे आणि राज्य सरकार या मागण्यांकडे दुर्लक्ष करून वेगळ्या प्रकारची मागणी पूर्ण करणार असेल तर राज्य सरकारला 100% विधानसभेत 100% फटका बसू शकतो, जसा लोकसभेत बसला तसाच विधानसभेत. म्हणून महायुती असो की महाविकास आघाडी या दोघांना सुद्धा लोकांनी ओळखून सोडले की हे दोघं सुद्धा manojjarange patil असो, मराठा समाजातील व्यक्ती असो, यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे नाहीयेत. म्हणून महायुती महाविकास आघाडी यांनी जो विरोध केला तो विरोध 100% विधानसभेत उघडकीस पडणार आहे. अजून सुद्धा वेळ गेली नाही, आचारसंहितेच्या पूर्वी या सर्व मागण्यांची अंमलबजावणी करा तर 100% manojjarange पाटलांनी सांगून दिले की हाच समाज तुमच्या पाठीशी उभा राहील आणि तुमच्याच नावाचा गुलाल उधळेल. म्हणून राज्य सरकारने या सर्व मागण्यांची तातडीने अंमलबजावणी करावी, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला दिशाभूल करण्याचा कार्यक्रम आतापर्यंत होता तो इथं चालणार नाही. आचारसंहिता लागली, निर्णय नाही झाला तर 100% विधानसभेत परिणामाला तयार राहा, कारण आता समाज 100% धूळ खात बसणार नाही, समाज तुमची दिशाभूल होऊ देणार नाही. कारण तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत मराठा समाजातील व्यक्तींना धोक्यात ठेवलं, त्यांना आशेवर ठेवलं आणि आपली राजकीय पोळी भाजली. पण आता राजकीय पोळी भाजणार नाही, कारण प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे यांचं राजकारण सत्तेपुरतं आहे, सत्ता मिळवायची म्हणून कदाचित शिंदे समितीचा अहवाल स्वीकारला असं लोकांपर्यंत पोहोचवायचं आणि कुठलाच निर्णय द्यायचा नाही. निर्णय द्यायचा आहे तात्काळ द्यावा, आचारसंहितेच्या पूर्वी द्यावा. आचारसंहिता लागल्यानंतर लोकांना नुसतं सांगायचं नाही की शिंदे समितीचा अहवाल स्वीकारला, आम्ही त्याच्यावर अभ्यास करणार आणि नंतर निर्णय देणार, म्हणजे याचा अर्थ विधानसभा निवडणूक होऊन जाणार, नंतर तुमचा निर्णय देणार का नाही याचा 100% कोणालाच गॅरंटी नाहीये. म्हणून लोकांनी ठरवलं आहे आचारसंहितेच्या पूर्वी तुमचा या बाबतीत निर्णय आला तर ठीक आहे, नाही तर परिणाम 100% उलटे होणार आहेत, जसे लोकसभेत झाले तसेच विधानसभेत होणार. म्हणून लोकांनी लक्षात ठेवा, जोपर्यंत राज्य सरकारने पत्रकार परिषद घेऊन लोकांना सांगितलं जात नाही की प्रत्येक व्यक्तीच्या कुणबी नोंदी सापडल्यात, त्या कुणबी नोंदीवरून प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल आणि ते चालू केलं आहे आणि ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यात येईल, अशा प्रकारचं जोपर्यंत सांगत नाहीत तोपर्यंत ओळखून जा की सध्या मराठा समाजाची दिशाभूल चालू आहे. मराठा समाजाला आशेवर लावले जाते जेणेकरून त्यांचं मत त्यांना पडलं पाहिजे. पण लोकांनी एकाच लक्षात ठेवा, manojjarangepatil जे निर्णय घेतील ते मराठा समाजातील व्यक्तीसाठी घेतील आणि योग्य निर्णय घेतील. म्हणून प्रत्येक समाजातील व्यक्तींनी manojjarange पाटलांना जो पाठिंबा दिलाय ते पाहून सुद्धा राज्य सरकार 100% धाकधूकमध्ये आहे, कारण त्यांना माहिती आहे लोकसभेत झालं ते परिणाम विधानसभेत होऊ नये म्हणून लोकांना आशेवर ठेवण्यासाठी अशा प्रकारचे निर्णय न्यूजद्वारे सांगायचे जेणेकरून लोक आपल्या बाजूने मतं टाकतील. पण लोक सध्या हुशार आहेत, लोकांनी ओळखून सोडले, यांना फक्त सत्ता प्यारी आहे, समाजाशी काहीच घेणं देणं नाही. म्हणून तुम्हाला सांगतोय, शिंदे समितीचा अहवाल स्वीकारला तो परिपूर्ण जनतेसमोर आणा, कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी निर्णय घ्या, त्याची अंमलबजावणी करा, तरच मराठा समाजातील व्यक्ती तुमचा खरा निर्णय समजतील. म्हणून लोकांनी या न्यूजकडे लक्ष द्यावं, पण राज्य सरकारने याचा खुलासा करावा हे सुद्धा लक्षात घ्या. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय, कारण आता manojjarange पाटलांनी दसरा मेळाव्यानिमित्त नारायणगडावर जे काही मेळावा बोलावलाय त्या ठिकाणी असंख्य लोकांचा सहभाग आहे, हे सुद्धा ऐकून राज्य सरकार 100% खडबडून जाग झालं आहे. एवढंच लक्षात ठेवा, jarangepatil या ठिकाणी नारायणगडावर जो मेळावा घेणार त्याच्यामध्ये कोट्यावधी लोकांचा समावेश असेल, तुम्ही सुद्धा त्या मेळाव्यामध्ये समाविष्ट व्हा, हेच या व्हिडिओच्या मार्फत सांगतोय. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.